कोथरूडचं बीड होण्यापासून वाचवा, आमचं कोथरूड असं नव्हतं. पुण्याच्या कोथरूड परिसरात मंगळवारी अशा पद्धतीचे बॅनर्स झळकले. बीड जिल्ह्यातील विस्कळीत कायदा व सुव्यवस्था किती मोठ्या प्रमाणात चव्हाट्यावर आलेली आहे, त्याचं एक उदाहरण म्हणजे पुण्यात लागलेलं हे बॅनर. बीड म्हणजे गँग्स ऑफ वासेपूर झालाय की काय, असा प्रश्न विचारला जाऊ लागला आणि त्या अनुषंगानेच बीड जिल्हा आणि पोलीस प्रशासनाची प्रतिमा सुधारण्याचं मोठं आव्हान पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या समोर आहे. म्हणूनच की काय, पदभार स्वीकारताच SP Navneet Kawat action मोडवर आले आणि बीड जिल्हा गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी धडक कारवाया करण्याला सुरुवात केली. त्याचाच भाग म्हणून बीड जिल्ह्यात एका टोळीवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. पुण्यातील कोयता गँगची प्रेरणा घेऊन केज शहरात मागील अनेक वर्षांपासून ती टोळी कार्यरत होती. दहशत पसरवणारे अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावर नोंद आहेत. SP Navneet Kawat यांच्या आदेशाने त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. आता ही गँग 3 जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी बाहेर असणार आहे. बीड जिल्ह्यातील ती कोयता गँग कोणती, त्यांच्या गुन्हेगारीचा नेमका इतिहास काय, इतके दिवस त्यांच्यावर कुणाचा वरदहस्त होता का आणि आता त्यांच्यावर ही कारवाई कशी करण्यात आली, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. अजय अशोक तांदळे, वय 23 वर्ष, राहणार कोरेगाव. बालाजी राम लांब, वय अवघ 19 वर्ष, हा सुद्धा कोरेगावचाच रहिवासी. विकास सुभाष सावंत, वय वर्ष 28, राहणार सावंतवाडी. सोमनाथ राजाभाऊ चाळक, वय 22 वर्ष, राहणार लहुरी. केज तालुक्यातील हद्दपार करण्यात आलेली ही 4 आरोपींची नावं आहेत. या गँगवर मागील अनेक वर्षांपासून गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यात जीवे मारण्याचा प्रयत्न करणं आणि कोयत्याचा धाक दाखवून धमक्या देणं, दंगा करणं, अवैध शस्त्र बाळगणं, गावठी कट्ट्यांची विक्री करणं, जबरी चोरी करणं, लोकांना मारहाण करून जखमी करणं, गुंडगिरी करून जनतेमध्ये दहशत निर्माण करणं असे विविध गुन्हे वेगवेगळ्या कलमांतर्गत जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांमध्ये नोंद आहेत. याच कोयता गँगने फेब्रुवारी 2024 मध्ये बीड जिल्ह्यातील वडवणी, युसुफ वडगाव आणि केज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अनेक पेट्रोल पंपांवर रात्रीच्या वेळी दरोडा टाकला होता. त्यावेळी पंपावर काम करणाऱ्या कामगारांना मारहाण करून त्यांच्याकडून पैसे देखील लुटले होते. तेव्हाच बीड स्थानिक गुन्हे शाखेनं या टोळीचा त्यांच्या बुटावरून शोध लावत पकडलं होतं. मात्र काही दिवसांनी हे आरोपी जामिनावर बाहेर आले होते. त्यानंतरही त्यांनी त्यांची गुंडगिरी कायम ठेवली. जानेवारी 2025 मध्ये याच गँगमधील सोमनाथ चाळक आणि विकास सावंत यांना अवैध गावठी कट्टा बाळगल्याप्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यांची जिल्ह्यात दहशत निर्माण झाली होती आणि त्यामुळेच या टोळीच्या गुन्हेगारी कृत्यांना आळा घालण्यासाठी कारवाई करणं आवश्यक होतं. त्या अनुषंगाने महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 प्रमाणे 24 ऑक्टोबर 2024 ला हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांकडे पाठवला होता.
नंतर या प्रकरणाची केजच्या उपअधीक्षकांनी चौकशी केली. 10 व 20 फेब्रुवारीला आरोपींना त्यांचं म्हणणं मांडण्याची संधी दिली. अखेर मंगळवारी 25 फेब्रुवारीला या कोयता गँगला पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या आदेशाने हद्दपार केलं. ही टोळी आता बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी बाहेर असणार आहे. पुण्याच्या कोयता गँगची प्रेरणा घेऊन ही टोळी जिल्ह्यामध्ये दहशत पसरवत होती. हद्दपारीच्या या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षकांसोबत अंबेजोगाईचे अपर पोलीस अधीक्षक चेतना तिडके, बीडचे सचिन पांडकर, केजचे सहाय्यक अधीक्षक कमलेश मीणा, बीड स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख, सह पोलीस उपनिरीक्षक अभिमन्यू अवताडे, हवालदार गीते आणि बिभीषण चव्हाण या सर्वांनी मिळून ही कारवाई केली आहे. दरम्यान यापूर्वी SP Navneet Kawat यांनी जिल्ह्यातील जामिनावर सुटलेल्या गुन्हेगारांना चांगलाच दम दिलाय. वाळू माफियांवर देखील धडक कारवाई करण्यात येते. जुन्या दबलेल्या प्रकरणांचा तपास नव्याने चालू करण्यात आलाय. कराड गँगवर मकोका अंतर्गत कारवाई झाल्यानंतर बीड शहरातील कुख्यात आठवले गँगवर देखील मकोका लावण्यात आलाय. सोबतच जिल्ह्यातील इतरही काही गँगची माहिती काढून पोलीस त्यांच्यावर देखील अशी कारवाई करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित आणि शांतपूर्ण ठेवण्यासाठी पूर्ण प्रयत्न केले जात आहेत. कोणत्याही गुन्हेगारांची खेर केली जाणार नाही. प्रत्येक गुन्हेगाराची कुंडली आमच्याकडे आहे. वेळेनुसार आणि नियमाप्रमाणे हद्दपार, MPDA आणि मकोका सारख्या कारवाई केल्या जातील, असा थेट इशारा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिला. बीड जिल्ह्यातील पोलीस प्रशासन हे आरोपी वाल्मिक कराडच्या इशाऱ्यानुसार काम करत होते, असा आरोप मध्यंतरी केला जात होता. आता SP Navneet Kawat यांनी गुन्हेगारी रोखण्यासाठी धडक कारवाई चालू केल्यानं बीड पोलीस प्रशासनाची प्रतिमा सुधारेल का आणि या दहशत माजवणाऱ्या कोयता गँगला इतके दिवस कुणाचं अभय होतं, यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.